24 तास स्वच्छ नळाला पाणी देण्याची व्यवस्था आम्ही करतोय. अजून 4 महिने तुम्हाला हा त्रास सहन करावा लागणार आहे. आता 70% पाईपलाईनचं काम झालंय, 30% काम राहिलंय आणि टाक्यांची कामं सुरू आहेत. तर हा सगळा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे पिण्याच्या पाण्याचा. आता ही गटारी बघताय तुम्ही, ही गटारी उघडी आहेत. गटारी स्वच्छ नाही झाली तर वास येतोय, डास मच्छर होते आणि मग याला पर्याय काय? हा जो तुमचा रोजचा त्रास बंद करायचा असेल तर त्याला बंदिस्त भुयारी गटार योजना आणावी लागेल. आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये 250 कोटी रुपये इस्टिमेटची भुयारी गटार योजना आम्ही आपल्या शहरामध्ये आणतोय. पुढच्या वर्षी हे काम पूर्ण करून शहरामध्ये कुठंही उघडं गटार दिसणार नाही, कुठं घाण साठणार नाही, मच्छर डास होणार नाहीत, याची काळजी आम्ही डॉक्टर साहेबांच्या नेतृत्वात घेतोय. की आता फाईल मंत्रालयामध्ये आता शेवटच्या टप्प्यात आहे, फेब्रुवारी महिन्यात ती मंजुरी होईल. रस्त्यांच्या काही ठिकाणी बऱ्याच दुरावस्था आहेत. आता तुम्ही गावात राहताय त्यामुळे इकडं जरा अडचण कमी आहे, पण जो नवीन भाग आहे विस्तारित, आता 11 मधला पलीकडचा भाग उमराणी रोडचा, तर तिकडं फार दलदल आहे, कच्चे रस्ते आहेत, गटारी नाहीत, लोकांना राहायला घरं नाहीत. तर अशा भागामध्ये आपल्याला चांगलं काम करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सगळे प्रयत्न करतोय. एखादं गार्डन नाही शहरामध्ये, फिरायचं जायला कुठं म्हटलं तर तुमच्याकडं कुठं जाता फिरायला तुम्ही? पाहुणे आल्यावर जाता की नाही?
अंबाबाई रोड.
माहेरकडचे आल्यावर कुठे घेऊन जाता त्यांना? मराठी कळतंय ना सगळ्यांना? माहेरकडचे भाऊ आले, भावाची मुलं आली, बहिणीची मुलं आल्यावर कुठे घेऊन जाता?
अंबाबाई, अंबाबाई.
बारका म्हणला अंबाबाईच्या देवळात घेऊन जातो. तर आपल्याकडे एक पण गार्डन नाही शहरामध्ये. एवढं मोठं आपलं शहर आहे, एवढं मोठं शहर विस्तारलंय, कर्नाटक बॉर्डरवर असल्यामुळे एक मोठी मार्केट आपल्या शहरामध्ये आहे, परंतु तशा पद्धतीचं गार्डन नाही. आता आम्ही 11 प्रभागात 11 गार्डन करतोय आणि अत्यंत चांगल्या क्वालिटीचे करतोय. ते जतमध्ये आहे का तुम्ही मुंबईत आहे का पुण्यात आहे असं वाटलं पाहिजे, अशा पद्धतीचे गार्डन आम्ही प्रस्तावित केलेले आहेत. आता इकडं प्राणी संग्रहालय मंजूर केलं आहे आणि आजच गोपी साहेब वनमंत्री महोदयांच्या पुढं प्रेझेंटेशन झालं जतच्या प्राणी संग्रहालयाचं, आणि त्यांनी आजच असा निर्णय केला की प्रत्येक जिल्ह्याला प्राणी संग्रहालय करा राज्य सरकारने.
आता ते पत्र पण आले माझ्याकडे, तुम्हाला दाखवतो आजच्याच तारखेचं. पण ते मिनी करा म्हणून सांगितलं, मिनी झू 10 हेक्टरच्या आतमध्ये आणि 10पेक्षा जास्त आणि 100पेक्षा कमी प्राणी ठेवायचे.
नाही, 25 एकर.
आपलं 400 प्राण्याचं आहे आणि आपलं लार्ज स्केलमध्ये आहे. परंतु जत आता दिशादर्शक व्हायला लागलाय.
नाव यायला लागलं कुठं.
जतचं बघून
नाही, जतचं बघून ते
महाराष्ट्रात राज्याचा निर्णय झाला.
राज्याचा निर्णय झाला प्रत्येक जिल्ह्यामध्ये करायचा. तर असं एक 100 एकरामध्ये प्राणी संग्रहालय आम्ही मंजूर केलंय. 400 प्रकारचे तिथं प्राणी असतील, वाघ, सिंह, हत्ती, जिराफ सारखे असे दुर्मिळ जे आपल्याला इकडे बघायला मिळत नाहीत. आणि हे होण्यामुळे एक 2000 लोक रोजची जतला येणार आहेत आणि त्या येण्यामुळं जतमधल्या लोकांना चांगला फायदा होईल. महिलांच्यासाठी एक आम्ही विचार करतोय, घरामध्ये महिलांना काहीतरी काम द्यायचं. सकाळी स्वयंपाक केल्यानंतर एक तासभर तुम्हाला वेळ मिळतो, दोन्ही भांडी केल्यानंतर तास 2 तास वेळ मिळतो, दुपारच्या फावल्या वेळामध्ये तुम्हाला काही घरगुती काम करता आलं तर ज्यांना गरज आहे त्यांना, तर त्यांना एक 200-500 रुपये रोजचे मिळावेत. अशा पद्धतीचं एक नियोजन डॉक्टर आरळी साहेब नगराध्यक्ष आणि आमचे हे तिन्ही उमेदवार आणि शहरातले 23 उमेदवार निवडून आल्याच्या नंतर एक महिन्याच्या आतमध्ये महिलांच्यासाठी 3 दिवसाचं एक्झिबिशन आम्ही भरवणार आहे जत शहरामध्ये. ते एक्झिबिशन यासाठी असणार आहे, तिथं काही करमणुकीचा कुठला कार्यक्रम नसणार, परंतु तिथं महिलांनी काय करायला पाहिजे, कोणता व्यवसाय केला तर त्याला मार्केट चांगला आहे, कोणता व्यवसाय घरात केल्यानंतर त्याला चांगले पैसे मिळत आहेत आणि कमी वेळामध्ये जास्त पैसे मिळतील, अशा पद्धतीचं एक मार्गदर्शन 3 दिवसाचं आम्ही डिसेंबर महिन्यामध्ये ठेवतोय. तर अशा सगळ्या विचार घेऊन आम्ही सगळे पुढं चाललो आहे. डॉक्टर साहेब आपले मागेही त्यांच्या सौभाग्यवती निवडणुकीला उभा होत्या तेव्हा त्यांना हार पत्करावी लागली. डॉक्टर साहेब विधानसभेला उभे होते 19च्या. तर आता एक चांगला माणूस आपल्या शहराला मिळाला आहे, तर आपण सर्व मायबाप जनतेने त्यांना पाठिंबा द्यावा. मत देताना एक इकडं आणि एक इकडं असं करू नका, सलग कमळ चिन्हाला मतदान द्या. नाही आमच्या लई जवळचा पाहुणा आहे तो, राजकारणामध्ये पाहुणा बिहुणा काय विचार करायचा नसतो. राजकारणामध्ये आपल्या शहराला पुढे घेऊन कोण जाणार आहे त्याचा आपल्याला विचार करायचा असतो. तिकडं आपल्याला वातावरण खूप चांगलं आहे. पलीकडं उमराणी रोडच्या सगळ्या भागामध्ये, पारधी वसाहतीमध्ये, तिथं जो गोंधळी समाज मोठ्या प्रमाणात आहे, तिथं कोल्हार समाज आहे, तिथं तर खूप वन साईड सगळं मतदान आहे. हे सगळं तुमच्या या भागावरती डिपेंड आहे आणि म्हणून डॉक्टर साहेबांनी मी तुम्हाला विनंती करण्यासाठी आलो आहे. तुमचे सगळे बेसिक प्रश्न आम्ही मिटवतोय. पाण्याचा सगळ्यात मोठा प्रश्न आम्ही मिटवतोय, गटारीचा प्रश्न मिटवतोय, शहरामध्ये गार्डनचा प्रश्न मिटवतोय. आता हे ज्या महिला रस्त्यावरती बसतायत, आता मी पेठेतून आलो, अख्खी गर्दी आहे त्या बाजारपेठेमध्ये महिला भाजीपाला विकायला बसलेत, फळं विकायला बसलेत आणि अख्खी लोक तिथं घ्यायला आलेत आणि परत गाड्या हॉर्न पी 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 वाजून, म्हणजे त्यांनी खरेदी करायचं का त्यांनी विक्री करायचं कसं, असा गोंधळ उडलाय. तर ह्यांना एका जागी शिफ्ट करून एक चांगली भाजी मंडई व्यवस्थितपणे करायचं आम्ही प्लान केला आहे. वेगवेगळी जी दुकानं विस्कटलेली आहेत त्यांना एकत्रीकरण करता येतंय का, असा विचार आमचा सुरू आहे. तर तुम्ही सर्वजण सर्व शक्तीनिशी आमच्यासोबत राहावा, एवढी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती. चला.